वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
त्यामुळे आपण या ठिकाणी आळंदी नगरपालिकेमध्ये पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या समवेत अ, नगरपालिकेच्या वतीने काही सुविधा आहेत हे सांगण्यासाठी मुख्याधिकारी कैलासजी केंद्रे आहेत. आपण त्यांना विचारूया. मला सांगा, या यात्रा दरम्यान असणाऱ्या नगरपालिकेच्या वतीने काय सुविधा आहेत?
अ, सर्वांना नमस्कार. मी मुख्याधिकारी कैलास केंद्रे, आळंदी नगर परिषद. अ, आषाढी वारीनिमित्त नगरपालिका प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि नगर परिषदेमार्फत स्वच्छता, पाणी पुरवठा आणि अ, महिला वारकऱ्यांना फोकस करून जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा देता येतील यासाठी प्रयत्न करीत आहोत. यामध्ये आपण अठराशे फिरते शौचालयाची व्यवस्था केलेली आहे आणि या शौचालयाचं मुबलक पाणी पुरवठा राहील यासाठी वीस स्वतंत्र टँकर्स आणि वीस सक्शन मशीन कार्यरत असणार आहेत आणि याचा मैला उपसा करून तो शास्त्रोक्त पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या एस टी पी वरती त्यावरती प्रक्रिया केली जाणार आहे. त्याच पद्धतीने महिलांसाठी चेंजिंग रूम्स आणि तीन हिरकणी कक्षांची स्थापना केली जाणार आहे. वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा, स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं यासाठी वीस टँकर शहरामध्ये तैनात असणार आहेत. त्याच पद्धतीने आळंदी शहरामध्ये धर्मशाळांची संख्या जास्त आहे. या ठिकाणी राज्यभरातून आलेला वारकरी त्या ठिकाणी वास्तव्यास असतो, त्यामुळे त्या धर्मशाळांना देखील स्वच्छता, घंटागाडी आणि पिण्याचं पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध राहील यासाठी नियोजन केलेलं आहे. शहरामध्ये एकशे तीस सीसीटीव्ही कॅमेरेज बसवलेले असून यामुळे पोलीस विभागाला चोरीच्या घटनांवरती आळा बसवण्यासाठी निश्चितपणे उपयोग होईल. तीन रेस्क्यू बोट्स आपल्या पाण्यामध्ये इंद्रायणी पात्रात तैनात असतील, जेणेकरून आपत्तीच्या काळामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी कुठलाही प्रसंग तसा ओढवल्यास त्यावरती बचाव कार्य पटकन करता येईल. आणि नगर परिषदेमार्फत आरोग्य विभाग जो आहे, वैद्यकीय विभाग यंत्रणा, त्यासाठी नऊ मदत कक्ष आपण स्थापन केलेले आहेत. त्या ठिकाणी डॉक्टर्सची डॉक्टर्स तैनात असतील. वारकऱ्यांना आवश्यक त्या वेळेला वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात त्यांचा मोठा वाटा असेल. त्याच पद्धतीने पोलीस विभागाला जे लॉजिस्टिक सपोर्ट आहे, वॉच टॉवर असतील, मदत कक्ष असतील, टेहाळणी यंत्रणा असेल, यासाठी सर्व आवश्यक ती व्यवस्था पालिकेमार्फत उभी केलेली आहे. भाविकांना शौचालय कुठल्या दिशेने आहेत किंवा पिण्याचे पाणी कुठल्या दिशेने टँकर्स आहेत हे लक्षात यावं यासाठी सायनेजेस बोर्ड देखील मोठ्या प्रमाणावरती बसवले, येत्या दोन दिवसामध्ये ते पूर्ण होणार आहेत. अशा पद्धतीने निर्मल सेवक नावाचा एक नवीन यावेळेस आम्ही प्रयोग करत आहोत. यामध्ये काही कॉलेजेसचे मुलं आहेत, साधारण शंभर मुलांना आपण त्यांची बैठका घेतल्या आहेत. ते वारी कालावधीमध्ये स्वच्छतेसाठी सेवक म्हणून काम करणार आहेत, त्यांची सेवा देणार आहेत. अशा तऱ्हेने पालिका प्रशासनामार्फत स्वच्छता, पाणी पुरवठा आणि वारकऱ्यांच्या चेंजिंग रूम्स आणि हिरकणी कक्ष अशा महत्त्वाच्या तीन चार गोष्टींवरती भर देऊन स्वच्छ वारी, निर्मळ वारी आणि त्याच पद्धतीने सुरक्षित वारी कशा पद्धतीने होईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. आणि सर्व विभाग, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, हे माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असून समन्वयाने ही वारी चांगल्या पद्धतीने पार पाडली जाईल यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत.